राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गणरायाच्या पाठोपाठ आज राज्यभरात होणार गौराईचं आगमन. नांदेड शहरात बनावट नोटाचे रॅकेट सक्रिय, पोलिसांकडून एकाला अटक. गोदावरी नदी पात्राचे पावित्र्य राखण्यासाठी पर्यावरणपूरक गणरायाचे विसर्जनास गणेश भक्तांचा प्रतिसाद. चौथे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेडात. 20 सप्टेंबर रोजी काँग्रेसची दिल्ली येथील रामलीला मैदानावर किसान सन्मान रॅली. आता बातमीपत्र विस्ताराने. गणराया पाठोपाठ राज्यभरात आज गौराईचं आगमन होत आहे. कोकणातही गौरीच्या आगमनाची तयारी पूर्ण झाली आहे. भाद्रपद महिन्याच्या अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन होतं. कोकणात विशेषतः ग्रामीण भागात अत्यंत पारंपरिक पद्धतीने गौराईचं आगमन होतं. महिला मंडळी गावच्या पानवठ्यावरून विधिवत पूजा करत गौराईला घरी आणतात. वाजत गाजत आणि पारंपरिक गाणी म्हणत गौराईचा मुखवटा आणला जातो आणि त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. कोकणात गौरीला ग्रामीण भाषेत गवर असंही संबोधलं जातं. गौराईला वस्त्रालंकारांनी, आभूषणांनी सजवलं जातं आणि वेगवेगळे पंचपक्वान्न बनवले जातात. कोकणात आज गौरीसाठी गोड नैवेद्य केला जातो, तर उद्या सर्वत्र तिखट सण अर्थात मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. आज गौराईचं आगमन आणि उद्या रात्रभर गौराईचा जागर केला जाणार आहे. या दिवसात कोकणात महिलांचे झिम्मा फुगडीच्या मैफिली जमतात, त्यामुळे कोकणात गौराईचा थाट काही निराळाच आहे. बनावट नोटा प्रकरणात टोळीचा छडा नांदेड पोलिसांनी लावला असून त्यापैकी एकाला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडे 1000च्या 3 व 500 रुपयांच्या 6 नकली नोटा सापडल्या आहेत. तसेच त्यांच्या एका साथीदाराच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे 1000ची 1 व 500 रुपयांच्या 2 नकली नोटा आढळून आल्या. अशा 8000च्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे यांनी गणेश उत्सवानिमित्त पोलीस ठाणे त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संपत शिंदे यांना विशेष लक्ष ठेवण्याच्या व पाळत ठेवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार कार्यरत असताना श्री शिंदे यांना खात्रीलायक माहिती मिळाल्यावर त्यांनी एकाला पकडले. त्यांच्याकडे 1000 रुपयांच्या 3 व 500 रुपयांच्या 6 नकली नोटा आढळून आल्या. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर मिलगेट परिसरात त्याच्या टोळीतील एका सदस्याची घरझडती घेतली असता त्यामध्ये 1000 रुपयाची 1 व 500 रुपयाच्या 2 नकली नोटा आढळून आल्या. अशा पद्धतीने 8000 रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्याची माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे यांनी दिली. या व्यतिरिक्त सदर कारवाई 63,500 रुपयांच्या इतर चलनी नोटा तसेच एक बुलेट असा एकूण 90,000चा ऐवज जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या इतर नोटामध्ये अजून नकली नोटा निष्पन्न होण्याची शक्यता असल्यामुळे त्या तपासणीसाठी पाठविण्यात येणार असल्याची माहिती श्री डोईफोडे यांनी दिली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संपत शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, विनोद दिघोरे यांच्यासह पोलीस पथकाने सहभाग घेतला. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. मोठ्या शहराच्या धर्तीवर नांदेड शहरात देखील यावर्षी श्री गणरायाचे पर्यावरणपूरक विसर्जन करण्याच्या महानगरपालिकेच्या आवाहनास गणेश भक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत 1.5 दिवसाच्या श्री मूर्तीचे मनोभावे विसर्जन करून गणरायाला निरोप दिला. नांदेड शहरात यंदाही दरवर्षीप्रमाणे घरोघरी तसेच विविध मंडळाच्या वतीने श्रींची स्थापना करण्यात आली. परंपरेनुसार 1.5 दिवस, 5 दिवस तसेच 11व्या दिवशी गणपतीला निरोप देण्यात येतो. त्यामुळे विसर्जनासाठी महानगरपालिका प्रशासन सज्ज झाली आहे. यावर्षी झालेल्या कमी पावसामुळे नदीपात्रात अत्यल्प पाणीसाठा असल्याने तसेच पर्यावरणपूरक विसर्जन करण्याचा विचार समोर आल्याने महानगरपालिकेने केलेल्या आवाहनाला अनेक गणेश भक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत स्वयंस्फूर्तीने पर्यावरणपूरक श्री मूर्तीचे विसर्जन केले. यावर्षी महानगरपालिकेच्या वतीने सर्व गणेश भक्तांना आवाहन करण्यात येत असून विसर्जनाच्या वेळी श्री गणरायाची मूर्ती नदीपात्रात मनोभावे विसर्जन करून नंतर ती डंकीन येथे तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावात सोडण्यात येणार आहे. यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास थांबण्यास तसेच नदीच्या पात्राचे पावित्र्य राखण्यास मदत होऊ शकणार आहे. दिनांक 18 सप्टेंबर रोजी सायंकाळपर्यंत विविध ठिकाणी झालेल्या विसर्जनादरम्यान सुमारे 1000 गणरायाच्या मूर्तीचे पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्याची प्रक्रिया सुरू होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. चौथे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलनाचे येत्या गुरुवारी नांदेडला वामनराव पावडे मंगल कार्यालयात आयोजन करण्यात आले आहे. संमेलनाध्यक्षपदी प्राध्यापक भगवान भोईर कल्याण यांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रासह गोवा, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यातून 3000हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संमेलनाचे आयोजक चंद्रप्रकाश देगलूरकर, संयोजक बालाजी दुधंबे, निमंत्रक माधव गायकवाड उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार दिनानिमित्त या संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवारी सकाळी 8:30 वाजता गुरु रविदास चौक तरोडा नाका येथून ग्रंथ मिरवणुकीने संमेलनाची सुरुवात होणार आहे. माजी आमदार गंगाधरराव पटणे यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचा प्रारंभ होईल. 9:30 वाजता महापौर शैलजा स्वामी यांच्या हस्ते ध्वजवंदन होईल, तर सकाळी 10:30 वाजता आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संमेलनाचे उद्घाटन होईल. काँग्रेसच्या आक्रमक विरोधामुळेच भूसंपादन दुरुस्ती विधेयकावर यू-टर्न घेत मोदी सरकारला ते मागे घ्यावे लागले. या घटनेत मोदी सरकारवर प्रथमच काँग्रेससह विरोधकांनी मात केली. याचे निमित्त साधून दिल्लीला रामलीला मैदानावर रविवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी काँग्रेसने किसान सन्मान रॅलीचे आयोजन केले आहे. काँग्रेस प्रवक्ते प्राध्यापक शकील अहमद यांनी ही माहिती दिली. बिहार विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे, मोदी सरकारवर तुटून पडण्याची एकही संधी विरोधक सोडायला तयार नाहीत. रामलीला मैदानावरील रॅलीचा मुख्य उद्देशही तोच आहे. वर्षभराच्या कारकिर्दीवर टीकेचे जोरदार प्रहार करीत सोनिया गांधींनी प्रत्येक व्यासपीठावर मोदी सरकारला धारेवर धरले. सोनियाच्या टीकेला उत्तर देण्याऐवजी गांधी कुटुंबाशी संबंधित व्यक्तींना खिंडीत पकडण्याचे विविध प्रयोग सरकारने सुरू केले असे स्पष्ट करीत शकील अहमद म्हणाले की 3 दिवसापूर्वी इंदिरा गांधी व राजीव गांधींची डाक तिकिटे मोदी सरकारने रद्द केली. पाठोपाठ ज्या नॅशनल हेराल्ड प्रकरणी कोणतेही तथ्य नाही असा निष्कर्ष पूर्वीच सक्त वसुली संचालनालयाने काढला. त्या फाईलमध्ये नव्याने डोके लावायला शुक्रवारपासून संचालनालयाने प्रारंभ केला आहे. राजस्थानमधल्या जमीन व्यवहार प्रकरणी रॉबर्ट वाड्रावर याच दरम्यान कारवाई सुरू केली. राजकीय सूडकथेच्या या पार्श्वभूमीवर होणाऱ्या किसान सन्मान रॅलीत मुख्य भाषण सोनिया गांधीचेच आहे. मोदी सरकारवर त्या कोणते नवे प्रहार करतात याकडे तमाम राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. इंदू मिलवरील बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकांचं भूमिपूजन 4 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत होणार सोहळा. शीना हत्या प्रकरणाचा तपास CBI कडे सोपवणार, KP बक्षींची माहिती. वर्ध्यातील ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप, 21 गावकऱ्यांचं मुंडन आंदोलन.
काही कागदपत्रानुसार नेताजी सुभाषचंद्र बोस 1945 नंतरही जिवंत असल्याचे समजते: ममता बॅनर्जी, मुख्यमंत्री पश्चिम बंगाल. गुजरात पोलीस आणि राज्य सरकार राज्यात अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे, हार्दिक पटेलांचा आरोप. निधन वार्ता. आयनाथराव विठोबा कौशल्ये, काशीनाथ पांचाळ वडेपुरीकर, राजाबाई शंकरराव दाचावार. आजचे वाढदिवस. समर्थगिरी नाईराह शेख, रावसाहेब सोळंके, शशिकिरण जाधव, मनीषा बिरादार या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: चिडणे हा विरोधावर मात करण्याचा मार्ग नव्हे, तर संयम आणि निराशेने तुमच्यावर मात केल्याचे लक्षण आहे. मनीषा बिरादार, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गणरायाच्या पाठोपाठ आज राज्यभरात होणार गौराईचं आगमन. नांदेड शहरात बनावट नोटाचे रॅकेट सक्रिय, पोलिसांकडून एकाला अटक. गोदावरी नदी पात्राचे पावित्र्य राखण्यासाठी पर्यावरणपूरक गणरायाचे विसर्जनास गणेश भक्तांचा प्रतिसाद. चौथे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेडात. 20 सप्टेंबर रोजी काँग्रेसची दिल्ली येथील रामलीला मैदानावर किसान सन्मान रॅली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.